अतिदुर्गम आणि मागास मेळघाट क्षेत्रामधील धारणी तालुक्याच्या पाणीपुरवठ्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडे आहे. काही अभियंता हे गेल्या दोन दशकांपासून एकाच तालुक्यामध्ये कार्यरत असूनसुद्धा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न कुठेच सुटल्याचे दिसून येत नाही. एकाच ठिकाणी ठिय्या मारून बसलेले अभियंता नेहमी मी चाललो, माझी बदली झाली असे बोलत शासनाचा निधी पाण्याकरिता व्यर्थ खर्च करीत असल्याचे बरेचदा निदर्शनास आलेले आहे. धारणी तालुक्यामध्ये गेल्या दोन दशकांमध्ये शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आल्याचे आकडे आहेत. तरी मात्र सर्व काही असूनही धारणी तालुक्यात भीषण पाणी टंचाई सुरू आहे. लहान मुलांपासून थेट म्हाताऱ्यापर्यंत सर्वांना भर उन्हात पायपीट करून पिण्याचं पाणी भरावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये गेल्या दोन दशकांपासून एकाच ठिकाणी बसून शासन व ग्रामस्थांची दिशाभूल करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याची खरी गरज आहे. गेल्या दोन दशकांमध्ये धारणी तालुक्याच्या ग्रामीण क्षेत्राकरिता शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलेला असूनही ग्रामीण क्षेत्रातील पाणी टंचाई दरवर्षी समोर आल्याचे दिसून येते. दरवर्षी नवीन पाणी पुरवठा योजना तसेच टंचाईच्या नावे जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून शासनाचा निधी खर्च केला जातो. मात्र बहुतांश गावामध्ये दरवर्षी पाणी टंचाई निर्माण होत असेल तर शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी नेमका खर्च कुठे झाला हा सुद्धा एक चौकशीचाच भाग आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणी येथे कोणत्याही योजनेमध्ये किंवा कामामध्ये गैरप्रकार वा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा होताच संबंधित अधिकारी आपली बदली झाल्याचे सोंग करून स्थानिक नागरिकांची तसेच शासनाची दिशाभूल करीत असल्याचे निदर्शनास येते. अशा या हलगर्जीपणा करणाऱ्या तसेच बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यवाहीचा दणका देऊन त्यांची मेळघाटसारख्या अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रातून तात्काळ बदली करण्याची खरी गरज आहे. केवळ बदली करून चालणार नाही, तर गेल्या दोन दशकांमध्ये शासनाचा निधी व्यर्थ खर्च केल्याप्रकरणी खातेनिहाय चौकशी करून अधिकाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाहीसुद्धा होणे तेवढेच गरजेचे आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.